न्यूज महाराष्ट्र के नाईन आवाज जनतेचा अजित पवार यांच्या निधनानंतर राज्याच्या राजकारणात झालेल्या बदलाच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री पवार यांच्याकडे जबाबदारी सोपवण्यात आली आहे राज्य सरकारनं झाली केलेल्या आदेशानुसार सुनित्रा पवार या पुणे आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून काम पाहणार आहेत उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर अल्पावधीतच त्यांच्याकडे दोन महत्त्वाचे जिल्ह्यांची धुरा देण्यात आल्यानं प्रशासनातही याची चर्चा सुरू आहे सुनेत्र पवार यांच्याकडे पुणे आणि बीड जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी उपमुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर अर्थ खाते वगळता अजित पवारांकडे असलेली इतर सर्व खाती सुनेत्र पवार यांच्या ताब्यात देण्यात आली आहेत यासोबतच राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाची जबाबदारीही त्यांच्याकडे सोपवली जाणार असल्याची माहिती प्रफुल्ल पटेल यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे त्यामुळं पवार यांच्या भूमिकेचं राजकीय महत्व आणखी वाढलंय पुणे आणि बीड या दोन्ही जिल्ह्यांच्या पालकमंत्री पदाची सूत्र त्यांच्या हाती देण्यात आल्याची अधिकृत घोषणा शासनाकडून करण्यात आली आहे दरम्यान सुनेत्रा पवार नऊ फेब्रुवारी रोजी महा मंत्रालयातील कार्यालयात येणार असल्याची माहिती समोर आली आहे अजित पवार मंत्रालयापासून राज्यभरातील कार्यकर्त्यांशी थेट संवाद साधत असत त्याच पवार ही कामकाज पाहतील अशी अपेक्षा व्यक्त होत आहे महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन प्रेस करा